पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुमच्या खात्यात किती रुपये जमा झालेले आहे ते लगेच पहा घरबसल्या. तर पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा, तर आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे तिथं पाठवलेले आहेत. तर आता जे काही शेतकऱ्यांना मोजावे लागणार पीक विम्यासाठी पैसे, तर आता दोन हजार पंचवीसचा जो काही पीक विमा तुम्हाला भरायचा आहे त्यासाठी तुम्हाला मका, सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, बाजरी, मूंग, उडीद, कांदा तर यासाठी तुम्हाला पैसे इथं भरावे लागणार आहे. तर तुम्हाला हेक्टरीप्रमाणे इथं पैसे आता भरावे लागणार आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे व ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या आहेत तर अशांच्याच खात्यामध्ये आता पैसे तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जे काही दोन हजार पंचवीसचे नवीन जी आरनुसार ई पीक पाहणी जर तुम्ही केलेली नाही तर तुम्हाला पाच वर्ष पीक विमा भरपाई, त्याचप्रमाणे जे काही सरकारी कोणत्याच योजनेचा लाभ इथं तुम्हाला मिळणार नाही. तर लगेच तुम्ही तुमची ई पीक पाहणी, त्यानंतर फार्मर I D card काढणेसुद्धा बंधनकारक झालेले आहेत. तर फार्मर I D card काढणेसुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर इथं जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर, सोलापूर तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर शेतकरी जातील काळ्या यादीत पाच वर्ष मिळणार नाही कोणत्याच योजनेचा लाभ. तर आता यादीमध्ये नाव कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर तुमचं जर या यादीमध्ये जर नाव आलं तर तुम्हाला पाच वर्ष कोणत्याच पीक विमा, त्याचप्रमाणे पी एम किसान, नमो शेतकरी असंच कोणत्याच योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर ते यादी कशा प्रकारे पाहिजे आहे, तर आता जर तुम्ही फार्मर I D card काढलेलं नसेल तर तुम्हाला पीक विमासुद्धा भरता येणार नाही. पी एम किसान, नमो शेतकरी अशा विविध योजनेचा लाभ तुम्हाला इथं दिला जाणार नाही व तुम्ही तुमचं जे काही त्या यादीमध्ये नाव येईल व पाच वर्षासाठी तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. व आता पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आधार लिंक बँक खात्यामध्ये अखेर पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तर ज्या शे-, शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप व रब्बी तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.